नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण सोयाबीन, कापूस, मका, टोमॅटो आणि कांदा पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. सुरुवात करूयात सोयाबीनपासून. सोयाबीनची बाजारातील आवक वाढत असून दर दबावातच आहेत. हमीभावानं सोयाबीन खरेदीची गती खूपच धीमी आहे, त्यामुळं हमीभाव खरेदीचा आधार सोयाबीनच्या खुल्या बाजाराला होताना दिसत नाही. सोयाबीनचा सरासरी भाव प्रति क्विंटल चार हजार ते चार हजार दोनशे रुपयांच्या दरम्यानच दिसतोय. आंतरराष्ट्रीय बाजारातही सोयाबीन आणि सोयाबीनच्या वायद्यांमध्ये चढउतार सुरूच आहेत. सोयाबीन सतत दहा डॉलरपेक्षा कमी भावात विकलं जात आहे. सोयाबीन बाजारातील ही स्थिती कायम राहण्याचा अंदाज अभ्यासक व्यक्त करतायत. आता बघूयात कापसाला काय भाव मिळतोय. मागील आठवड्यात कापसाच्या भावात सुधारणा झाल्यानंतर बाजारात कापसाचे भाव स्थिरावले होते. बाजारातील कापसाची आवकही वाढली, त्यामुळं कापसाच्या भावात काहीशी नरमाई दिसून आली आहे. बाजारात रोज जवळपास एक लाख ऐंशी हजार ते दोन लाख गाठींच्या दरम्यान आवक होते. देशातील बाजारात कापसाचा आज सरासरी भाव सहा हजार नऊशे ते सात हजार तीनशे रुपयांच्या दरम्यान होता. तर वायद्यांमध्ये चढउतार सुरू असून पंचावन्न हजार चारशे रुपये प्रतिखंडीवर वायदे आज होते. कापसाची आवक आणखी काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कांदा बाजारात नेमकं काय घडतंय. बाजारात सध्या उन्हाळ कांद्याची आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे उन्हाळ कांद्याला म्हणजे चांगल्या गुणवत्तेच्या कांद्याला चांगली मागणी आहे. त्यामुळे उन्हाळ कांद्याचे भाव तेजीत आहेत. उन्हाळ कांद्याला सध्या बाजारात गुणवत्तेनुसार पाच हजार ते सहा हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर खरीप लाल कांद्याचा भाव तीन हजार ते साडेतीन हजार रुपयांच्या दरम्यान आहे. खरीप कांद्याची बाजारातील आवक सध्या कमीच आहे, त्यामुळे लाल कांद्यालाही चांगला भाव मिळतोय. पण पुढील काळात कांद्याची आवक वाढण्याची शक्यता आहे असं अभ्यासक सांगतायत. बाजारातील मक्याची आवक स्थिरावली आहे, तर दुसरीकडे मक्यातील ओलावा देखील कमी झाला, त्यामुळे मक्याच्या बाजारामध्ये सुधारणा पाहायला मिळते. राज्यातील बहुतांश बाजारांमध्ये मका हमीभावाच्या दरम्यान पोहोचला आहे. मक्याचा सरासरी भाव आज राज्यात दोन हजार शंभर ते दोन हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान दिसून येतोय. मात्र ओलावा अधिक असलेल्या मक्याला आजही भाव कमीच आहे. मक्याची किमान भाव पातळी अठराशे रुपयांपासून सुरू झालेली दिसून येते. पुढील काळात मक्याची आवक स्थिर राहण्याची शक्यता आहे, तर मक्याला उठाव चांगला आहे, त्यामुळे मक्याचे बाजारभाव पुढच्या काळामध्ये वाढू शकतात असा अंदाज मका बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. मागील काही दिवसांपासून राज्यातील बाजारांमध्ये टोमॅटोची आवक काहीशी वाढलेली दिसते. याचा परिणाम टोमॅटोच्या भावावर दिसून आला. टोमॅटोचा बाजार राज्यात मागील काही दिवसांमध्ये क्विंटल मागे दोनशे ते पाचशे रुपयांनी कमी झाला होता. मात्र आज टोमॅटोचा बाजार स्थिर होता. टोमॅटोला सध्या बाजारात दोन हजार दोनशे ते दोन हजार सहाशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काळात बाजारातील टोमॅटोची आवक आणखी वाढेल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. हे होताच आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.